साठी उपस्थित मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, माझ्यासमोर उपस्थित आदरणीय बाळासाहेबजी भोर साहेब, त्याचबरोबर रामनाथदादा आवारी, देवदत्त दादा नवले, किसनदादा आवारी, रामदासजी आवारी, बाळासाहेबजी मोहिते, रमेशजी आवारी, तुकारामदादा आवारी, रामकृष्ण हरी दादा आवारी, विजयजी आवारी, रोहिदास दादा आवारी, प्रतीक आवारी, उपस्थित सर्व धामणगाव गावातील ग्रामस्थ. खरं तर माझ्या आधीच्या वक्त्यांनी अनेक मुद्दे आपल्यासमोर प्रस्तुत केले. का येणाऱ्या लोकसभेमध्ये आपण या भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये का मतदान करायचं. वेळही भरपूर झालाय, मी जास्त काही बोलणार नाही, परंतु आपण सर्वजण शेतकरी आहोत. आज धामणगाव आवारीचा गावातील ग्रामस्थांचा संघर्ष आपल्याला माहिती आहे. इथल्या जो कॅनलचा जो प्रश्न होता अजूनही गळती चालू आहे. महेशजींनी त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला, अजूनही काही ठिकाणी गाळ काढायचा आहे. मित्रांनो, निवडणूक फक्त ही आपल्या तालुक्यापुरती मर्यादित नाहीये, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. आपण बघतोय का एकीकडे नरेंद्र मोदींच्या हातामध्ये आपण 10 वर्ष झाला देश दिलाय, परंतु नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणतेच निर्णय घेतले नाही. आज ते अनेक धोरणं घेता, अनेक मोठे मोठे निर्णय घेता, परंतु कोणासाठी घेता? त्यांच्या मित्रांसाठी घेता. मच्छिंदर शेठ त्यांना मोदी बाबा म्हणतात, परंतु आता मी त्यांना मोदी शेठ म्हणायला लागलोय, कारण की ते फक्त शेठ लोकांचे निर्णय घेतात. त्यांना अदानी अंबानीचं कल्याण दिसतं, परंतु शेतकऱ्यांचं कल्याण दिसत नाहीये. 2 टप्पे निवडणुकीचे होऊन गेलेत. 2 टप्प्यामध्ये निकाल असा आहे का इंडिया अलायन्सचा निकाल 2 आहे आणि बीजेपीचा निकाल 0 आहे. आपण 2 नी पुढे आहोत, 2 अंकांनी पुढे आहोत 2 टप्प्यामध्ये. आज नरेंद्र मोदीला जाणवतंय का महाराष्ट्रामध्ये एक वेगळी लाट आलेली आहे, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लाट आहे. त्यामुळे तुम्ही बघत असाल नरेंद्र मोदींचे दौरे महाराष्ट्रात वाढले. आणि काल तर त्यांनी एक वेगळी हाईट केली, पुण्यामध्ये येऊन आपले जे शेतकऱ्यांचे कैवारी आहेत पवार साहेब, महेशजी त्यांच्यावर टीका केली. शिवाजीराव त्यांच्यावर टीका करून म्हणतात का इथे एक आत्मा आहे, भटकती आत्मा आहे, ती अस्वस्थ आहे आणि ती कोणाचं जुळून देत नाही. परंतु पवार साहेबांनी त्यांच्या टीकेवर विरोधात त्यांनी व्यक्त त्यांचं स्टेटमेंट दिलं का हो, माझी आत्मा भटकती आहे, माझी आत्मा अस्वस्थ आहे, पण कोणासाठी? या शेतकऱ्यांसाठी. एकेकाळी हे नरेंद्र मोदी म्हणायचे का मी पवार साहेबांच्या बोटाला धरून मी राजकारणात आलो, ते बारामतीला जायचे आणि त्यांच्याकडनं सल्ले घ्यायचे का शेतकऱ्यांचं हित कसं साधता येईल, शेतकऱ्यांसाठी पॉलिसी कशी करता येईल. आणि आज नरेंद्र मोदींना जेव्हा कळालं का पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, राहुल गांधी असतील, त्यांच्या प्रभावी भाषणांनी, त्यांच्या मागील धोरणांनी आज लोक प्रभावी झालेत आणि एक वेगळी लाट आली आहे. नरेंद्र मोदींच्या पायाखालची माती आता सरकली. मित्रांनो, आज आपण बघतोय जातीवाद सुरू झालाय, हिंदू मुसलमान सुरू झालाय. एका पंतप्रधानांच्या तोंडातनं अशी भाषा शोभत नाही. म्हणजे एखाद्या पंतप्रधानांनी कोणते भाषण केले पाहिजे? एकतेचे भाषण केले पाहिजे. आपण सगळेजण एकत्र राहिलं पाहिजे. परंतु आज आपले पंतप्रधान काय करताय? हिंदू मुसलमान वाद पेटवताय. आज रामाला पुढे घेऊन ते मतं मागायचा प्रयत्न करायचा आहे. परंतु नरेंद्र मोदींना एकच गोष्ट सांगतो, जे जे पवार साहेबांच्या नादी लागले ते संपले. तुम्ही पवार साहेबांवर येऊन महाराष्ट्रात येऊन बोलले, इस बात का आपको करारा जवाब मिलेगा. महाराष्ट्रातले शेतकरी तुम्हाला करारा जवाब देतील. मित्रांनो, इथं वडीलधारी मंडळी आहे, सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे. 10 वर्षामध्ये शेतीचं इतकं मोठं नुकसान झालंय तळपडे साहेब. मी बारामतीवरनं परदेशात शिकायला गेलो, इतकं मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालंय का शेतकरी ज्यावेळेस युरियाची गोण घ्यायला जातो, पैसे अपुरे पडतात. महेशराव, पैसे अपुरे पडतात, महागाई वाढली, जीएसटी लागू केलंय. आज कुठेतरी कांद्याला चांगले भाव येत होते तर निर्यात बंदी केली, आणि आता निर्यात बंदी कुठं चालू केली? गुजरातमधून. तिथला सफेद कांदा गेला पाहिजे, तिथले शेतकरी आमचे दुश्मन नाहीयेत, परंतु महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी काय मारलं होतं, काय घोडा मारला होता, तुम्ही आमच्यावर अन्याय करता. नरेंद्र मोदींनी मधल्या काळामध्ये आता महेशजींचं सहकारमध्ये मोठं योग काम आहे, मोठं ते संचालक होते, इथेनॉल बंदी केली होती. म्हणजे साखर व्यवसाय सुद्धा चांगले चालून द्यायचे नाही, हे भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे मित्रांनो. आणि भारतीय जनता पार्टीला शेतकरी अडचणीत आणायचं आहे. याच्या मागचं रहस्य तुम्हाला सांगतो, हे हुकुमशाह जो असतो तो अशा गोष्टी करतो. हुकुमशहाला जर एखाद्या देशावर हुकुमशाही माजवायची असेल तर महेशजी काय करावं लागतं? गरिबी वाढवावं लागते. गरिबी मोठ्या प्रमाणात वाढवा, उद्योगधंदे तुम्ही युवकांच्या हाताला रोजगार ठेवू नका. नंतर मग तिसरं कार्ड काढा, जातीवाद. म्हणजे तुमचं काम परफेक्ट जमल. आज तुम्हाला मी परत खात्रीशीर सांगतो, महिन्याभरामध्ये नरेंद्र मोदींचे भाषण तुम्ही शांत रीतीने ऐकत चला, कुठंतरी दंगल्या घडतील, कुठंतरी दंगल्या पेटतील. लोक पेटवायचं काम यांनी केलंय. काल परवा ते अमित शहा तेलंगणामध्ये गेले होते आणि तिथं म्हणतात का एसटी असू द्या, एससी असू द्या, एनटी असू द्या, ओबीसी असू द्या, यांचं आरक्षण आम्ही काढून घेणार. असे भडकाव भाषण हे भारतीय जनता पार्टी करतीये. आज युवकांच्या हाताला रोजगार राहिला नाहीये. आज धामणगाववारी मधल्या तरुणांनाही देखील मी सांगतो, आज तुम्हाला मताचा अधिकार आला असेल, तुम्ही बारकाईनी जर तुम्ही बघितलं, आज इथं उद्योगधंदे राहिले नाहीयेत, कोणाला नोकऱ्या राहिलेल्या नाहीयेत. त्यामुळं भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना आपल्याला निवडून द्यायचंय. महेशजींनी अनेक धोरणं त्यांचे विचार मांडले. महेशजी, त्या दिवशी जगदीश भाऊ आणि मी चर्चा करत होतो वाकचौरे साहेबांशी, त्यांना मी सांगितलं का इथं पर्यटन वाढवू शकतं आणि ते वाढवलं पाहिजे. शिर्डीचे जसे दिवस होते 10 वर्षापूर्वी, पर्यटक यायचे, शिर्डी बाबा साईबाबांचं दर्शन घ्यायला, त्याच्याहून जास्त पर्यटक भंडारदऱ्यामध्ये येऊ शकतात. आज तुम्ही जसं सांगितलं समृद्धी जवळ आहे, समृद्धीमुळे लोक येणार आहेत, इथं पर्यटन वाढू शकतं, MIDC ची गरज पडणार नाही, इतका उद्योगधंदे इथं रोजगार आपण उपलब्ध करू शकतात. परंतु याच्या मागच्या काळात तळपडे साहेब ते घडलं नाही. परंतु वाकचौरे साहेबांच्या माध्यमातून केंद्राचा निधी आणून आपल्याला या परिसराचा विकास महेशजी करायचा आहे. आणि मी पुन्हा तुम्हाला एकच सांगतो, आपले वाकचौरे साहेब एक उच्च शिक्षित उमेदवार आहेत. यांचं शिक्षण आपल्या देशाचे जे माजी पंतप्रधान होते मनमोहन सिंग, आपल्या देशाचे जे पंतप्रधान होते नरेंद्र मोदी, त्यांच्यापेक्षाही जास्त आहे. मनमोहन सिंगचं नाव यांनी घेतलं, मनमोहन सिंगनी महेशजी 117 प्रेस कॉन्फरन्स घेतले, परंतु मोदींनी एकही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही. यांना माहिती नाही, यांचं शिक्षण नसल्यामुळे हे उत्तर देऊ शकत नाही, ते टेलिप्रॉम्प्टर वापरून उत्तर देतात. ही अशी परिस्थिती आहे. एक चायवाला इतके निर्णय घेऊ कसे शकतो याचा विचार करा. एखादा टपरीवाला देश चालवायला गेला तर होऊ शकतं का? ह्या टपरीवाल्याला, या चायवाल्याला चालवतोय अदानी, अदानीचे माणसं, अदानीचे कामगार. जे जे अदानीसाठी हिताचे निर्णय असतील नरेंद्र मोदी ते पहिले घेणार. आपलं मुंबईचं एअरपोर्ट असू द्या, 370 हटवला अदानीसाठी, मणिपूरमध्ये वाद पेटवले अदानीसाठी, सगळ्या गोष्टी अदानीसाठी करायचं, मग आमच्या शेतकऱ्यांचा विचार कोण करणार? त्यामुळे मी तुम्हाला कळकळीची विनंती करतोय, पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, राहुल गांधी असतील, ही शेवटची लोक राहिलेत महेशजी मैदानात उतरायला. पवार साहेब या 80-84 वर्षामध्ये 80-80 सभा घेतायत. आजही आम्ही प्रचार करतो, उन्हामध्ये वैतागून जातो, 40च्या पुढे तापमान गेलंय, परंतु पवार साहेब हटत नाही, कारण की त्यांना शेतकऱ्यांचं नुकसान बघवत नाही. त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे का येणाऱ्या 13 तारखेला 13 मे ला आपल्याला भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या मशाल या चिन्ह पुढे बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजय करायचा आहे आणि अशी क्रांती तयार करायची आहे. हा अकोला तालुका गद्दारी सहन करणारा तालुका नाहीये. महेशजी तुम्हाला सांगतो, तुमच्या खासदारांनी गद्दारी केली आणि आमच्या आमदारांनी गद्दारी केली. हा तालुका उनको जवाब देगा, ही खात्रीशीर तुम्हाला सांगतो मित्रांनो. त्यामुळं मशाल हे चिन्ह नवीन जरी असलं तरी आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपल्या नातेवाईक असतील, आपले मित्र परिवार असतील, जास्तीत जास्त तुम्ही हे मशाल चिन्ह पोहोचवा, कारण की शेतकऱ्यांवर भयंकर वाईट काळ येऊ शकतो. तो जर काळ थांबवायचा असेल तर आपल्याला हे सरकार बदलावं लागेल. पुन्हा एकदा तुम्ही इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, आमचे दोन शब्द ऐकून घेतले, मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.